भविष्य निर्वाह निधीची रक्कम मंजूर होऊनही सदरील रक्कम खात्यावर जमा होत नसल्यानं आश्रमशाळेत कार्यरत असणाऱ्या 5 गुरुजींनी 17 सप्टेंबरला आत्मदान करण्याचा इशारा 26 ऑगस्टला लेखी निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आलाय. सूर्यतळी दिगंबर माधवराव प्राथमिक आश्रमशाळा हाणेगाव, संगेकार माधव समर्थराव प्राथमिक आश्रमशाळा भूतन हिपरगा देगलूर, पाटील व्यंकट प्राथमिक आश्रमशाळा होकर्णा तांडा तालुका मुखेड, जाधव माधव केरबा, जाधव मारुती गोपिकराव असे नाव आणि वरील ठिकाणी कार्यरत असलेले शिक्षक असून 17 सप्टेंबरपूर्वी भविष्य निर्वाह निधीची रक्कम संबंधितांच्या खात्यात जमा न झाल्यास 17 सप्टेंबरला सामूहिक आत्मदहन करण्याचा इशारा जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे करण्यात आलाय.
मी दिगंबर महादेवराव सूर्यतळी वसंतराव नाईक प्राथमिक आश्रमशाळा हानेगाव येथे सहशिक्षक पदावर कार्यरत आहे. मी माझी भविष्य निर्वाह निधीची रक्कम उचलण्यासाठी माननीय सहाय्यक संचालक नांदेड यांच्याकडे 9 महिन्यापूर्वी प्रस्ताव पाठवलेला होता, परंतु ती रक्कम मला आतापर्यंत मिळाली नाही. दोन्ही प्रादेशिक उपसंचालक लातूर आणि सहाय्यक संचालक लातूर या दोघांनीही तो प्रस्ताव मंजूर करून कोषागार कार्यालय येथे पाठवला असता सदरील TO madam यांनी आमची रक्कम अदा केलेली नाही. कारण प्रादेशिक उपसंचालक साहेब लातूर यांनी सुद्धा TO madam यांना लेखी स्वरूपात लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यामधील भविष्य निर्वाह निधी प्राप्त रक्कम झालेली आहे असं लेखी कळवलं असताना सुद्धा येथील नांदेड जिल्ह्याच्या कोषागार कार्यालयातील मॅडम यांनी ती रक्कम आम्हाला आजपर्यंत मंजूर करून देत नाही. त्यासाठी मी व माझे 4 सहकारी यांनी मिळून माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना 26/8/2005 रोजी आत्मदहनाचं निवेदन दिलेलं आहे. त्या आज रोजीपर्यंत त्या कार्यालयाकडून कुठल्याही प्रकारची दखल घेण्यात आलेली नाही किंवा आम्हाला कोणत्याही प्रकारची सूचना दिलेली नाही. त्यामुळं आम्ही सर्वजण 17 सप्टेंबर या दिवशी आत्मदहन करण्यास समर्थ आहोत.
NTV news Marathi, Nanded.